मंजोबाचं दर्शन घ्यायला आणि जत्रा फिरायला वाघोडले. हे आपलं दोन संगाती येत आहे, भावेश न कुशाल चालले निकानून. अक्षा आणि जीवन येतोय मागे आपला. मतवाली तुना काय ना कंदैलाल. हा? तुझ्या घरापासला माझ्या शाळेत राहत, पण शाळेत जो आहे ना, त्याचं घर नाही माहित आहे मला. अक्षय भाऊ, आपला अक्षय भाऊ येतोय मागे. हा?
चालू का?
मग हे आपला अक्षय भाऊ येतोय. बाबू आता केरळाच्या रस्त्यावर, केरळच्या पेट्रोल पंपावर निघले. आता पाणी बिणी पेलं, गाडीले बी तहान लागल ती, गाडीले बी तिची तहान मिटाडली. आडून निघते रे आबू, आडून. ते पहा आपल्या महाराष्ट्राचे गड्डे घेतले चांगली इथं. MP वाले पागल आहे करा, MP वाले पागल आहे. पुढे पाय, एक कुत्रा घ्या. सीताराम मंजोबा व श्री कुलस्वामिनी महाराज देवस्थान प्रवेश वाघोड.
गेट बी घेतली ना तिच्या.
घेतली ना.
ब्लॉग चालू का?
बेडका किंग करा, बेडका किंग.
माझ्या पोलिसाची गाडी चालली.
हे बघ काय डुक्कर.
बाबा, याला गोळं पुढे.
त्या माहिती का?
आमचा इथला जीव भ्यायला लागला.
अरे, हातून गेला मग हातापासून गेले विचार.
हाव रे. या शाळेमध्ये आलते आमू. हा? तो सर. बळमाना जीवने देवा. पूजा. शाळेला रोड.
नाही यार, पुढे जाऊ बघ,
खाले वाके दर्शन तोंड्या.
दर्शन गिर्शन घेतलं बघ, की तिकून तिकून काय म्हणतो बा, एकदम जाबा.
जाबा.
नाही, तू कोण नाही दिसला, दिसला.
ज्यूस प्याले. ते आपल्या संगाते बैसले आहे.
त्याला सांगता नको.